टोपी राहील टोपी राहीलो बरं किती मिनटं दहा असतील जे काय असतील तुम्हाला जायचंय मग उद्या काय सुट्टीचा दिवस नव्हत तर राजेश भारी बारी भारी केली भारी केली अभिनंदन आणि शुभेच्छा आता गम्मत काय गंमत काय तुम्हाला सांगतो आता डायरेक्ट पहिलं गाणं घेऊ सुरुवात करू ना आता बघा पंडात याच म्हणतात हे आतला काय विषय नका गाऊ मी जर आलो ना याच्यावर सगळ्यात पलटा भाई कमी करेन काय शिवायचे विषयी शाही त्याच्यातली शाही बंद करा तुम्ही आता मी म्हटलं त्यांना फक्त खाली गा खाली गा बाकी तुम्ही गोड आहे बारी एवढंच म्हटलं ते एवढंच एवढा राग आहे ती गरज नाही आलं बघा पैसा आले अगं खुश भाई म्हणजे पाठीरा की गाव नाव गाड्याचं बोलायचं लिहूया पौत बांधायचं आणि या ठिकाणी गोल्डन इंडिया फॅन्सी मॅनेजमेंट सर्व्हिसेस यांच्याकडून एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे शशी गोवळकर माऊले यांच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे धन्यवाद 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 तर देऊया शेजारी नाही तुमचा टीव्ही असं लोक आहे सगळं सुखाचा दिसा हे रोज रास तुमच्या बायकोला पाहू द्या सगळ्या सुखाचा संसार होऊन दे सगळ्या पथ्याशीर देखाच दिस हे रोज रास तुमच्या बायकोला पाहू द्या चार चौगत येऊ द्या आणि एकदा तुम्ही चार चौघात घालून घ्या बाळ बाळ पंढरीची बाळ या सगळी पनवती जाऊन दे आणि तुम्ही मागा एवढा जाऊन या पडतात हे काय घालून बाळ असाय मग आता काय लय मोठ नवा राजेश बुवा काय मोठा लय मोठा काय लय कठीण पेपर आहे काय सापा पेपर नवा कुठल्या पेपर

म्हणतात माझ्या शाखा भरपूर आहे आणि बरोबर आहे तुम्ही सचिन बोवा पण मला म्हणतात की माझा आडमाम आहे तर आडमाचतोय आता साध्या तर माझे पण यंदा चार शिष्य सागरीत होतायत बोवा तुम्हाला कट्टाळून केले गंमत अशी होती की म्हटलं थोडंफार आपण वाढवूया ग्रंथ वाचूया नंतर त्या पोरांना आपण सागरीत करूया चार शिष्य करतोय आणि त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला नक्की शुभेच्छा द्या आता गमत कशी मी तुमच्या यांना काय बोलणार नाही मलाही काय काय शिव्यांची इच्छा नाही वाईट हे तोंडात शब्द बोलायची इच्छा नाही लहान लहान लेकर येतात बारीला युट्यूबला बघतात लहान लहान लेकर तुम्हीच बोलतात की तुमची कन्या गाणं ऐकते तिने कदाचित ती, ती सगळं बार्या बघितलं तर तिला काय वाटेल काय संस्कार होतील गमती गमतीने आपण करूया आणि ते करता येतं त्याच्यासाठी फक्त ह्या ह्याव घ्या तव घ्या तोंडात घ्या हे नाही आता शब्द आहे कुठलाही शब्द आणि जर तुम्ही ते आणलेत तुम्ही न्यायला पण बोलणार नाही मी मोठे पण नाही सांगत आहे एकदा करू बघा बरं तुम्ही जे मगाशी म्हणलात ना मी जर राजेश निगम पहिल्यासारखा दाखवला दाखला तर तुम्ही बऱ्या करणार नाही एकदा बघूया तर राजेश निगम नक्की कसा आहे का तरी बघूया पुढची बारी आहे सत्तावीस तारखेला तुम्ही सगळी गाणी जी काय तुमची टोकाची गाणी आहेत ती घेऊन या बघू आता वळ मान करून फक्त जाऊन दाखवा मला तर Será que eu outro dedo. शाहीन शाहीन तुम्ही काय माझे दुश्मन नाही फक्त एवढंच तुमचा शब्द कुठला निघाला पहिल्या बारीत निघाला निघाला वाईट शब्द तुमचा रांडा निघाला शब्द त्याच्यावर तुम्ही पुढचं बोललो त्याच्यानंतर तुम्ही बायकोच्या विषय गेला तुम्ही आता कुठला गातोय बघा शेवटी काय होणार इज्जत जाणार तुमची माझी तुम्ही काढाल पण शेवटी प्रचंड त्रास होईल तुम्हाला जर आम्ही त्या लेवलला आलो प्रचंड त्रास होईल एक गाणं तुम्हाला स्वतःचा नवरा असताना अगं स्वतःचा नवरा असताना भाई तू बिरराशी किलस हा आता लग बरोबर झालं सगळं कडकड झालं सगळं अगं स्वतःचा नवरा असताना भाई तू बिरराशी किलस पडत तू तीराशी केलं सल्लभडे त्या तीराच्या सोबत पोर त्या तीराच्या सोबत पोर तुजी सारे धावतात झोबडे त्या तीराच्या सोबत पोर तुझी सारे ना धावतात झोबडे त्या तीराच्या सोबत पोर तुजी सारे धावतात झोबडे तुझी साड्या ना धावता स्वतःचा भाई स्वतःचा भाई तू तुला शिक तू तुला शिकलोर तुझी त्या नकावता धोबड त्यान होता तुझी साऱ्या ना धावतो आडव्या गावचा लांबरे भावाचा फॅन छोटा प्रियांश मोरे मग आधी लेखन येतात लहान लाल बरोबर वाटत नाही सगळं यांच्याकडून दोनशे रुपये आलेत माझ्या प्रियांश भावाला प्रियांश मोरेला खूप शुभेच्छा बघा तर शाही त्या फरमाईश येणार तुम्हाला या तुमच्या चांगल्या घड्याच्या येणार तुम्हाला चांगल्या घडवण्याची येणार तुम्ही समाज प्रबोधनची गाणी घेणार त्याच्या येणार हे सगळे हे रांड्या मेंढ्याचे नाही येणार हे तुम्हाला कसं बाबा तुमच्या तोंडात येतात शब्द आणि काय तुमचं संस्कार आहेत बाबा तुमचं तुम्हाला माहिती काय ते आगा शब्द लिहा आणि त्या दिवशी तुम्ही वर मान करून फक्त जाऊन दाखवा मग तुम्हाला दा। रवींद्र तुकाराम जांगळे अरे वा दादा आले रवींद्र तुकाराम जांगळे गाव हलवले या म्हणून शंभर रुपये आणि सुरेश शेळके माझे मित्र याच म्हणून शंभर रुपयाचं पारितोषिक धन्यवाद तर अजून येऊ काय या गाणी प्रश्न जर तर आहे सुदूर बोलू काय तर बुवा तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिल्याचा प्रयत्न केला यंदाचा प्रश्नाचं उत्तर दिला तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय माझ्या ह्या ज्या ग्रंथाचं आहे ते पण नाव मी तुम्हाला पुढच्या बाजूला सांगेन तर भूमाता गौरव कथा या ग्रंथात आहे आणि तुम्ही जे उत्तर भूमी दिलं शब्दावर सांगतो ते उत्तर चुकीचं आहे तुमचा भाग तर तुमच्यानुसार असेल माहिती नाही पण तो माझ्यानुसार नाही आहे तर त्याच्यामुळे मी तिथे खोटं बोलणार नाही तुम्हालाही माहिती आहे बापूरंगले घराण्याचा शाहीर आहे तर त्याच्यामुळे आणि तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर सोडल फोडल त्यात मला कमी पडत असला अरे शक्तुत्राचा भाग आहे तुम्ही काय पाकिस्तानचेक्षुत्राची शाहीर आहे मग तत्वाचा भाग आहे तो तत्वाचा ता मान्य करायला पाहिजे आपण त्यात तेवढा एवढा हुशार सांगायची गरज नाही विजय कोण पण आपला स्वभाव माहितीये तर एक घेऊया गाणं एकदम सुख म्हटलं तुला ते घेऊया आवडवना ज्याची मी त्याला आर अरे चांगल तो झुन ठेवलं माझ्या समोर तू चकना चुर अरे चांगल बुजून झुन ठेवलं सधुर माझ्या समोर चकना चुरण मनात आ लग्नाचा चढावा आता खेळून तू झिंक चर चौद झिडदार तुझी औकत नी कम्मा चार चौघात जिड करली तुझी औकत नी कम्मा चार चौघात जिड करली तुझी औकात नी कम्मा चार चौघात जिड करली तुझी औकत जिड कम्मा काय विषय हस्तिनापूरचा राजकुमार भीष्म काशी देशात स्वयंवरात जातो त्यावेळेला ना आंबेला नाकारला जात त्या आंबेबद्दल दोन शब्द बाकी काय आता हा अट्टास पोराने केला कसं तुरेवाला आला ना या रात्रीच्या बारेला कितीला के टेन्शन असतं की आमचे काय सगळे हे इकडे राहणारी माणसं नाहीत दिव्याला डोंगरवली विरार त्याला जायचं असतं म्हणून वेळ काढताना मला त्रास होतो म्हणून शॉर्टकट मध्ये घेतो तर मंडळी ही जी तरुण पोर आहे चार गावातली विशेषतः रत्नागिरीतलीच आहेत रत्नागिरीला छान प्रकारे त्यांनी एक्सपोज केलेला आहे आणि त्यांना एकच विनंती आहे आपल्या चांगल्या आपल्या घरातलं आपण कसं पाहुणा आला की आपण पद्धतशीर घर ठेवतो तसंच आपल्या ज्या आजल्या काही गोष्टी असतील बघू आपल्या कलेत काही वाईट गोष्टी असतील आपण बघू जगाला मात्र चांगलं जाऊ द्या कारण आपल्या एका चुकीमुळे त्या जगात कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन वाईट होऊ शकतो म्हणून एक तुमच्यासाठी तुमच्या सन्मानासाठी सांभाळ घसरलं पाहिजे जपलेली साडी इथली संस्कृती जगात भारी वाडवने वाल जपलेली साडी इथली संस्कृती जगात भारी खुशाल दाखवा कोकणची दुनिया डारी युटवर स्तोरान खुशाल दाखवा कोकणची दुनिया डारी

आणि सुखानं नाचायच गावदेवाच्या हुकमान नातगण्यान सांगायच भेट दिली ही गावदेवान भेट दिली ही गावदेवा तुला पवत

देवा लाव भानुवारती शादा माते लाव भान आरती गणपती देवा लाव भान आरती शाळा माते लाव वालती रसिक राजा लाव भान वारती दातारी राजा लाव वालू आरती दातारी माते लाव वालती शक्ती चकूर लाव भानुवारती तुला चकुरू लाव भारती मध्ये पीला वारी वरती जागेवा खाना मोवारी वरती मध्ये